मित्रांनो, मी PRAKASH BURATE, PRAKASH BURATE VLOGS आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी आता आलोय CSTला, मांडवी एक्सप्रेसला सकाळच्या. आणि आम्ही चाललोय माझ्या मेहुणीच्या लग्नासाठी. आणि आज साखरपुडा आहे आणि आम्ही ट्रेनमध्ये आहोत. ट्रेन लागलेली आहे पण ट्रेन आज लेट आहे. आणि हा पुढचा प्रवास आपण पाहणार आहोत पूर्ण लग्नापर्यंतचा, छोट्या छोट्या व्हिडिओमधून पाहत राहा PRAKASH BURATE VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर भेटूया, चला. आता दादर सोडलेला आहे आणि माझ्याबरोबर आरुष आहे. आरुष पण बसलाय माझ्याबरोबर. आम्हाला खाली बसायला सीट मिळाले आणि आम्ही आता डायरेक्ट खेडला गेल्याच्या नंतरच व्हिडिओ चालू करणार आहोत आणि तोपर्यंत आराम करणार आहोत. पुढची व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आरुष हाय कर. ए गाडी थांबू दे, गाडी थांबू दे, थांबा त्यांना उतरू दे, गाडी थांबू दे. ए सावकाश उतर हा. आरुष खाली बघून उतर.
मला उतरते.
हा थांब, मावशी गेल, थांब. आणि फायनली आम्ही खेडला उतरलो आहोत. खेड रेल्वे स्टेशन आहे. आणि बघा कोकण कन्या आलेली आहे. जवळजवळ अर्धा पाऊण तास लेट झाला. 7:30ला आम्ही CST वरून निघालो आणि अर्धा पाऊण तास गाडी मध्ये खूप वेळा थांबली आणि त्याच्यामुळे आम्हाला लेट झालं. 12:30 वाजून गेलेले आहेत आणि फायनली आम्ही खेडला उतरलो. आणि खेडला येऊन थोडं बरं वाटलं.
हाय गाईस, हाय हाय.
बघा तशी एवढी आज पब्लिक नाही आहे कारण आज गुरुवार आहे आणि हा मधलाच वार असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे.
आता आपण जाणार आहोत बहिरोलीत गाईस.
काय काय
आपण आता जाणार आहोत बहिरोलीत माझ्या मावशीच्या लग्नाला.
अच्छा, हे खेड रेल्वे स्टेशन आहे इथे. आणि आता ही गाडी जाणार आहे मडगावला. आता इथून रिक्षा नाहीतर काहीतरी बघणार आणि आता इथून आम्ही खेड डेपोला जाणार.
जाधव फॅमिली आहे आमच्याबरोबर आणि आरुष आणि मी दोघंच आहोत. हा खेडचा रेल्वे स्टेशन आहे, खूप छान असा आहे. चल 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 चल, ते बघ गेले पुढे. बघ, हा एक नंबर प्लॅटफॉर्म होता आणि इथे तिकीट काउंटर आहे या साईडला, इकडे तिकीट काउंटर आहे आणि इथून एक्सिट आहे बाहेर. बघा न्यायला किती पब्लिक आले, खूप रिक्षा खूप लागलेले आहेत. आणि खेड रेल्वे स्टेशनचं हे रिक्षा स्टँड आहे आणि आम्ही आता इथून रिक्षा बघणार आहोत. जाधव गेलेत पुढे. चला रिक्षा तर भेटलेली आहे. बघा इकडे रिक्षा आहे. 6 जण कुठे, आम्ही 3 आणि 2 पोरं आहेत. आणि फायनली बघा संस्कृती रिक्षा आहे. बॅगा मागे टाका. वेदिका, आरुष बघा बसले सगळे. स्टेशनच्या बाहेर आहे, समोर हॉटेल मनीष आहे आणि आम्ही आता रिक्षामध्ये बसतोय. चला, आणि स्टेशनवरून आम्ही आता निघालोय.
का माझ्या वर्षाला भेटला.
ऊन खूप झालंय आणि 12:30 वाजून गेले, ताण पण खूप लागले आणि भूक पण लागलेली आहे. आणि आता आम्ही खेड ST डेपोमध्ये चाललोय. हा रिक्षा स्टँड आहे बघा, इकडे सगळ्या रिक्षा लागलेल्या असतात. खेडचा ST stand. आणि आता हा इथून मधून एक शॉर्टकट आहे, या शॉर्टकटने आम्ही आता जाणार आहोत. ठीक आहे, त्यांना अजून एक सीट पाहिजे, त्यामुळे आम्ही परत इकडे पुढे आलो. आणि फायनली एक सीट भेटलेली आहे आणि आम्ही आता निघालो. हा बघा, हा मधला शॉर्टकट रस्ता आहे, डायरेक्ट आम्हाला खेड डेपोच्या इथे घेऊन जातो.
अब्बा हा खेळ नाही ना?
खेडच आहे तो.
अरे हाय पण खेळ खेळला.
आणि मित्रांनो, आता थोडा आपण पुढे गेलो की वाशिष्ठी नदीचं रिव्हर आहे, खाडी आहे ही. आणि हा एक छोटासा ब्रिज आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, ही जगबुडी नदीची खाडी आहे इकडे. बघा, पाणी आहे इकडे अजून. आणि इथून खेड बाजारपेठ चालू होते. हा इकडून एक बाजारपेठेत जायला शॉर्टकट आहे. आणि हा बघा, इकडून एक रस्ता आहे. हा दापोली रोडला एक गेला आहे, डेपोमध्ये एक गेला आहे आणि शिवाजी पुतळ्याजवळ एक गेला आहे. इकडे वाडापच्या वगैरे गाड्या उभ्या असतात. रिक्षा स्टँड सुद्धा आहे इथे पुढे. हा इथे बडे हॉस्पिटल आहे बघा, इथे बडे हॉस्पिटल सुद्धा आहे.
मी पण तसंच पकडतो ना.
या आरुष, काय चाललंय, काय भांडणं करताय?
वेदाला बॉल पकडायला नाही देत मला.
आणि हे बघा, हे रिक्षा स्टँड आहे खेडचं.
नाही तुझ्यासोबत
आता उतारला आला इथं.
असं
असं का?
आणि आम्ही फायनली रिक्षातून जाता उतरलेलो आहे आणि आता डेपोच्या तिकडे जातो. थोडं मार्केटमध्ये खरेदी सुद्धा करायची आहे. काय आलं? आरूच्या बोटाची लेस तुटली. आणि हे बघा, हे खेड ST stand आहे आणि इथून हा सरळ मार्केटमध्ये रोड जातो बाजारपेठेत. हे बघा, इकडे बाजार आहे, इथून सुरुवात होते बाजाराला.